अक्षरे योग्य त्या क्रमाने लावल्यास आपल्याला हा शब्द कोणता आहे ते समजेल. आता हे चित्र पहा. हे कोणाचे चित्र आहे बरं? घोड्याचे. घोड्याला इंग्रजीत हॉर्स असे म्हणतात आणि यातील लेटर्स आहेत
R O S H E.
आता ही लेटर्स आपण योग्य त्या क्रमाने मांडूया.
H
rainbow. आता पुढचा शब्द कोणता ते ओळख पाहू.
N W E.
कोणता शब्द असेल बरं हा रेनबो? एक प्रश्न सोडवूया.
Let us unscramble some more words with the help of pictures.
पुढे दिलेल्या चित्रांच्या मदतीने हे शब्द कोणते आहेत ते ओळखा. पहिला शब्द आहे
L S C O A.
U S T. Rocket.
शाबास रेनबो.